नमस्कार मंडळी, एकनाथ संभाजीराव शिंदे, आनंद दिघे आणि ठाणे जिल्ह्याच्या चर्चेत राहणारे एक नाव म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे नाव जून दोन हजार बावीसमध्ये झालेल्या राजकीय भूकंपामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात जाऊन पोचले. शिवसेनेत सर्वोच्च स्थानी मानल्या जाणाऱ्या ठाकरे गटाला एकनाथ शिंदेंनी आव्हान दिले. उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवणारे शिंदे मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोचले. तर मित्रांनो, अशा या तडफदार मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या पत्नी कोण आहेत व ते सध्या काय करतात हे आपण जाणून घेऊया. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या पत्नीचे नाव लता शिंदे असे आहे. लताजी ह्या बांधकाम व्यवसायात सक्रिय असून त्या एक मोठ्या बिझनेस वुमन आहेत. एकनाथ शिंदे व लता शिंदे यांचे अरेंज मॅरेज आहे. सुरुवातीचे संघर्षमय आयुष्य असो किंवा कठीण काळ, राजनैतिक चढउतार, त्या नेहमी एकनाथ शिंदेच्या सोबत होत्या. सामाजिक राजकीय जीवनात एकनाथ शिंदे मग्न असताना त्यांच्या संसाराचा गाडा लताजींनी जबाबदारीने हाकला. त्यामुळे शिंदे म्हणतात की लताजीसारखी सुज्ञ, सुजाण, मनमिळावू पत्नी लाभणे हे माझे नशीबच आहे. तर मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कुटुंबाविषयी दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.